ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जे आहे त्या ठिकाणी हलवण्यात आलं आणि या ठिकाणी महेश गायकवाडवरती जे आहे 6 तास
बघ ना मागे घे. हा, बस.
सर्जरी जी आहे, शस्त्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी चालली.
खाली
त्याच्यामध्ये त्याच्या
क्रॉस केलाय मी कॅमेरा.
वरती ज्या फायर झालेल्या बुलेट्स त्याची एकूण संख्या 6, त्या 6च्या 6 बुलेट्स ज्या आहेत वो डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या आणि आता त्याला ICU मध्ये जे आहे, म्हणजे पहाटे 6:30 वाजता
थोडा पुढे जातो.
थोडासा मोबाईल मागे घेशील?
ICU मध्ये त्या ठिकाणी
अरे येतो फ्रेम मध्ये.
बघ रे,
हा बस.
ॲडमिट केलेलं आहे.
कॅमेरा LCD वर ठेवून घेतो.
पूर्ण ऑब्झर्वेशन खाली आहे आणि त्याची परिस्थिती जी आहे ती आताही त्या ठिकाणी गंभीर आहे.
चालेल. LCD पूर्ण वाकवली ते दिसू दे ना LCD camera वर सर्व. बस बस, हा.
डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे, त्याच्यावरती उपचार चालू आहे. राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील ज्या 2 बुलेट्स फायर झाल्या त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्याही बुलेट्स ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत आणि तोही ICU मध्ये त्या ठिकाणी आहे.
वरती तर या स्थितीमध्ये राजकीय टीका देखील होते.
खूप राजकीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांचीही त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली, डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी दोघंही सुखरूप बाहेर येतील त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डॉक्टरांशी देखील चर्चा झाली.
Shrikant जी, हिंदी में बता दीजिए, हिंदी में, हिंदी में श्रीकांत जी, हिंदी.
फुटेज समोर आलेला आहे. अशी प्रतिक्रिया दिली गेली होती की स्वरक्षणाकरता गोळीबार केला गेला.
बघा, मला वाटतं आता CCTV footage पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करतायत.
मोबाईल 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 थोडा.
सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या CCTV फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे.
mobile त्याला सांग ना मागे घे.
त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती पोलिसांकडून अपेक्षित आहे.
अरे तुझा मोबाईल थोडा मागे घे रे.
1.5 वर्षापासून महाराष्ट्रात काहीच सुरक्षित नाही आहे. पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारे जर अंधाधुंद गोळीबार होत असेल, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात असं म्हणतात, तिथे मुख्यमंत्र्यांचे बाळराजे हे खासदार आहेत, आणि तिथे पोलीस स्टेशनमध्ये हा काल जो चित्र पाहिला या देशामध्ये, हे चित्र फक्त इथे नाही आम्ही पाहिलं आहे, हे संपूर्ण देशात पाहिलं. कदाचित या देशाच्या गृहमंत्र्यांनी आणि प्रधानमंत्र्यांनीही पाहिलं असेल की त्यांनी निर्माण केलेलं एक राज्य खोक्यांचं, तिथे नक्की काय चाललं आहे. मला वाटतं जर थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर गृहमंत्र्यांनी या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यायला लावला असता. भारतीय जनता पक्षाचे आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत आणि ज्याच्यावर गोळीबार झाला ते महाशय मुख्यमंत्र्यांचे निकटवर्ती आहेत आणि त्यांची जी महायुती आहे त्या महायुतीमध्ये कशा प्रकारे गँगवॉर सुरू आहे. हे गँगवॉर काय महाराष्ट्राच्या किंवा सामाजिक प्रश्नासाठी नाही, तर खंडणी, जमिनीचे व्यवहार, लुटमार, त्याचा हिस्सा कसा मिळावा यासाठीही गँगवॉर सुरू आहे. यातून जनतेला काय मिळतंय तर काही नाही. मला असं वाटतं की लोकांनी हे सगळं पाहिलेलं आहे, विशेषतः डोंबिवली, KALYAN, THANE जिल्हा संपूर्ण. आणि उद्याच्या निवडणुकीत जर त्यांनी हिमतीने घेतल्याच तर त्याची किंमत त्यांना नक्की चुकवावी लागेल.
सर पुढे या ना. सर काय सांगाल? नाव सांगा सर. सर तुमचं नाव काय? राहुल आरोटे. राहुल आरोटे. एक मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. कोण बोलतोय?
आज
एक मिनिट. अरे बूम असं धरला तर कसं होणार?
कोर्ट ने 14 फरवरी तक कोर्ट ने 14 फरवरी तक पुलिस कस्टडी दिया है. इसके ऊपर we cannot disclose anything. Investigation is going on, so it is not the right time to disclose anything. Court has consider our request and court ने 14 फरवरी तक पुलिस को टाइम दिया फॉर इन्वेस्टिगेशन. तो इसके ऊपर हम लोग कुछ अभी बोल नहीं सकते. It is not the right time to speak anything about the case.
Sir, VC से रिमांड कंडक्ट करने की जो पहले कोशिश हुई थी, आपने उसको रोका था, आपने एप्लीकेशन की थी।
नहीं, कोर्ट ने, ये कोर्ट का खुद का ये था decision, so they have said that let the accused produce before the court for the fair consideration of the remand.
Sir, Ganpat Gaikwad यांच्या मुलाचं देखील नाव आलं आहे.
Sir, Ganpat Gaikwad ने कोर्ट के सामने आरोप भी लगाया पुलिस पे और जांच पे।
त्यांची
नहीं, कुछ नहीं, कुछ आरोप, कोई आरोप किसी ऊपर नहीं लगा है, कुछ नहीं हुआ है, there is no allegation against anybody.
कोई आरोप नहीं लगाया. अरे काय यार, खाली बसून बात करणार रे बाबा.
ठीक है,
सर, मुलाचं देखील नाव आलंय, मुलाचं देखील नाव आलंय, काय त्या संदर्भात?
नहीं, कुछ बात नहीं हुई, this part of argument.
हम Submission आपको बता नहीं सकते हैं क्योंकि इन्व्हेस्टिगेशन बहुत
सर, मुलाचं नाव आलं, त्या संदर्भात काय चर्चा झाली?
हा,
मुलाचं नाव आलं गणपत शिरकर.
प्रायमरी स्टेज पे है.
नाही, ते सगळं तो इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे, त्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही.
ते इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, आम्ही काही कमेंट नाही करू शकत.
ठीक आहे, या स्टेजला काही बोलता येत नाही त्या संदर्भात, त्यांची जे केस आहे.
Rahul will know, will like to know in English also in brief what happened in the court today. What were the
अरे काय काय बूम खाली ठेवू, उपयोग आहे.
Nothing, we have argued the remand and they have granted a police custody till 14th of February.
14 तारखेचा घेतलं ना 18 दिवसात.
सर, डिफेंस का भी कुछ है ही नहीं है time, this is
हॅलो,
sir, the basic issues which you raised before the court, the basic
a remand, there is no question of demand.
गायकवाडांचे वकील आहेत राहुल
issues you can outline.
See, it is unfortunate incident, beyond that we cannot say anything. ठीक है, चलो.
Thank.